चल की तुला दाखवतो जत्रा.
MHJ Unplugged.
मंडळी, नेहमीप्रमाणे मी वेळेवर आलेलो आहे आणि आता नवीन पॉडकास्ट शो सुरू करतोय. या कार्यक्रमाचे होस्ट आता खरं तर ते खास मेंबर आहेत आमच्या MHJच्या अख्ख्या फॅमिलीचे, ज्यांच्याबद्दल तुम्ही अनेक स्किटमध्ये ऐकलेलं आहे. त्यांच्यामुळे आम्ही सतत घाबरत असतो, नको बाबा ते ओरडतील आपल्याला. दुसरी त्यांची ओळख म्हणजे आजचा पॉडकास्ट मी करण्याची एक कारण, त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे ते नॅशनल अवॉर्ड विनर ॲक्टर आहेत. आता एवढा मोठा माणूस आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा होस्टची खास बात काय माहिती आहे का, हास्यजत्रा सुरू होताना जे कोणी मोजके फाउंडर मेंबर्स होते ना, त्यापैकी हे आहेत. त्यामुळे आता तुम्हाला कळेच जेव्हा मी भेटू तेव्हा. त्या विशेष व्यक्तीचं नाव आहे Amit Phalke.
नमस्कार नमस्कार, मी Amit Phalke. रावेतकर आणि वामनहरी पेठे ज्वेलर्स प्रेझेंट्स MHJ अनप्लग्डच्या पहिल्या पहिल्या पॉडकास्ट एपिसोडमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, आजच्या पहिल्या पहिल्या पॉडकास्टमध्ये मी स्वागत करतोय माझा जीवाभावाचा मित्र सुमारिया चौगुलिया, लोचन मजनू अशा अनेक विविध कॅरेक्टर्सनी तुमच्या, माझ्या, आपल्या सगळ्यांच्या मनात प्रेमाचं स्थान निर्माण करणारा one and only Samir Choughule.
Hello. <laughs>
असं काहीतरी हास्यजत्रेमुळे होणार आहे आणि पहिल्या एपिसोडला माननीय श्री Samir Choughule, म्हणजे ह्याच्या इतकं कम्फर्ट मला काही नाही आहे.
हो, अगदी अगदी खरं आहे. <laughs> फाळके सरांची कृपा.
प्लीज सीट.
<laughs>
8 वर्षापूर्वी Sony Marathi ला सुरुवात झाली. विणूया अतूट नाती म्हणत आपण, तू आणि मी आणि आपल्या हास्यजत्रेची सगळी मंडळी Sony Marathi च्या लॉन्चचे साक्षीदार आहोत.
हो,
सोनी मराठीचं अनावरण आणि मला येस, मी तेच सांगणार होतो.
येस. आणि मी सूत्रसंचालन केलं होतं, आयुष्यातलं पहिलं सूत्रसंचालन.
आयुष्यातलं पहिलं सूत्रसंचालन Samir Choughule यांचं Sony Marathi वाहिनीवर.
<laughs> Sony Marathi, yes yes, of course, मी कधीच विसरणार नाही ते.
ते करता करता आज 2025 साली 1000 एपिसोडच्या जवळ हास्यजत्रा येऊन पोचली आहे.
1000 एपिसोडच्या जवळ.
ह्या सगळ्या टीमला असं वाटलंय की एक असा कार्यक्रम घेऊया की
मला नाव खूप आवडलं त्याचं, अनप्लग्ड. मला आवडलं ते. नाईस. म्हणजे ह्याच्यातून ना थोडंसं असं फार कॅज्युअल छान गप्पांचा एक फील येतो त्याच्यातून, त्या पाहिजे तसं.
ते आपले एक मित्र मला कायम सांगायचे ना, कुठलं बटन दाबलं की कुठला दिवा लागतो ते माहिती असलं पाहिजे.
हां, वा.
पिन इकडे टाकले की चौगुल्यांच्या घरी. मग चौगुल्यांच्या घरापासूनच सुरुवात करूया ना.
<laughs> हा, तू म्हणशील तिथून आपल्याला काय, आज काय सूत्र तुझ्याकडे आहेत. तू 8 वर्ष आम्हाला सांभाळून घेतलेस, ही पुढची 15 मिनिटं मी घेईन. <laughs>
यार हलकट आहे.
येस, <laughs> खूप छान मजा येते.
हां, मजा येते. चल,
आणि अगदी खरं सांगू, आपल्या घराच्या अंगणात आहोत रे आपण.
I swear
आज मी इतकी आम्ही पॉडकास्ट देतो बाहेर, पण आज काहीतरी वेगळं फिलिंग आहे, कारण हे हास्य जत्रेच्या कुटुंबातलं पॉडकास्ट आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मला वेगळं काहीतरी वाटतं. तू उगीच असे कपडे बिपडे the less, मस्त खाली गादी बिदीवर बसून आपण छान गप्पा मारल्या असताना, कशा घरी मारतो तशा मारल्या असतात तर असं मला वाटलं होतं, पण ठीक.
मला असं वाटलं घरी आपण जे करतो निदान तेवढी तरी प्रिव्हसी आपण ठेवूया, कारण आता सगळ्यांना सगळं इतकं माहिती आहे तुझ्याबद्दल की निदान अगदी चौघुले चड्डीवर बसलेत गादीवर गप्पा मारत असं नको.
हां, <laughs> हो, अगदी अगदी, ऑफकोर्स माहिती आहे. <laughs> Of course.
You looking smart, dapper, handsome, just the way you are.
Yes, thanks thanks thanks.
मग घरापासून सुरुवात करूया. लहानपणीचा समीर कसा होता?
मला आता एवढं आठवत नाही, पण आई सांगायची की खूप असा खटपट्या होता, म्हणजे खोडकर नसावा.
खोडकर.
मी आणि माझ्या दोन बहिणी होत्या, आत्ते बहिणी, गीता आणि रीता, त्या जुळ्या आहेत. तर आम्ही तिघं एकत्र अनेक वर्ष असायचो, कारण त्या एकाच वर्ष, मी एकुलता एक, मला सख्खी बहीण नाही, भाऊ पण नाही, त्यामुळे त्या मला खूप क्लोज होत्या, अजूनही आहेत.
तू एकुलता एक.
तर लहानपणी आम्ही तिघांचंच आयुष्य असायचं आणि खूप लक्ष स्पोर्ट्समध्ये असायचं माझं. मला ते लंगडी आणि कबड्डी असे गेम्समध्ये मी खूप पुढे होतो शाळेत असताना. एकदा दोनदाच नाटकात काम केलं होतं, पण त्याच्या पुढे काही झालं नाही, कारण कसं काही टीचरला वाटले नाहीत की होप्स की हा काही करू शकेल स्पोर्ट्समध्ये. हां, म्हणजे तिला असं हा नाही वाटलं, कारण एकदा दोनदा मी, माझं एक नाटक अजून आठवतं आहे, मी विसरलो होतो लिटरली, आणि मी डोक्याला हात लावला होता, आतून मला सगळे तो जे मला ते आठवलं ना सगळं, की मला एवढं पोटात गोळा येतो अजूनही एवढ्या वर्षांनी सुद्धा, की तो दिवस आठवला की काय झालं होतं, की माझ्यामुळे पडलं होतं लिटरली नाटक ते, कारण ब्लँक झालं होतं, मी घाबरलो होतो जाऊन.
टीचरना असं वाटलं नाही?
त्यानंतर मी धसका घेतला नाटकाचा. मग बाई पण म्हणाला का काळजी करू नकोस, तू स्पोर्ट्समध्ये जा, तू स्पोर्ट्स खूप उत्तम करू शकशील. म्हणून मग मी स्पोर्ट्समध्ये गेलो. मग स्पोर्ट्सची आवड निर्माण झाली मला खूपच.
मग कबड्डी खो खो जोरात ना?
हां, मी जोरात, मी कॅप्टन होतो आणि मी लिटरली झोनल लेवलपर्यंत वगैरे आम्ही जिंकून वगैरे आलेलो होतो. तर माझं खूप ठाम होतं की मी कबड्डी या खेळात माझं हे करणार कारकीर्द. पण त्या काळी ना, अरे कबड्डीत असं कारकीर्द होण्यासारख्या संधी नव्हत्या. आता जसं आहे की आता मोठमोठ्या ह्या निघाल्यात वेगळ्या लेवलचं.
आता ते बघितल्यानंतर असं होतं की आपल्या वेळेला ते पाहिजे होतं ना.
हां, तुम्हाला ते गेम खूप आवडायचे, किंवा मी ॲथलेट पण होतो, रनिंग करायचो. यातसुद्धा मी 100 मीटर 200 मीटर मी हे खेळलेलं आहे, रिले रिले रेले म्हणतात ना काय, तो मी एक गेलेलो आहे.
हो हो.
सो अशा अनेक स्पोर्ट्समध्ये मी असायचो. सो कुठेतरी स्पोर्ट्समध्ये करिअर करायचं होतं, पण
आणि बालपण संपूर्णपणे विरार, दहिसर ह्या भागामध्ये.
दहिसरला गेलं माझं पूर्ण. दहिसरला चाळीत एका इथे त्रिमूर्ती स्टुडिओमध्ये आपला, त्याच्या एक्झॅक्टली समोर जी चाळ आहे तिथे मी माझं बालपण गेलं.
दहिसर. हो हो,
म्हणजे रस्त्यावर क्रिकेट खेळणं, त्याच्यानंतर बाजूला मंदिर होतं तिकडे जाऊन मग अभ्यास करणं मंदिराच्या त्या वरांड्यात वगैरे, अशी अनेक आठवणी या दहिसरमध्ये. शाळा पण दहिसरमधली माझी, शैलेंद्र एज्युकेशन सोसायटी. त्यामुळे दहिसरमध्येच मी शेवटी फिरून परत दहिसरमध्येच आलो.
दहिसर, मग एक फिरस्ती
<laughs> नालासोपारा, मग विरार आणि आता पुन्हा दहिसरला आलो.
आणि पुन्हा दहिसर.
हो.
एक एवी बघूया.
बघा.
ओ my God, लहानपणी सगळेच गोड असतात.
वाव, हा तू आहेस?
येस,
हा तू आहेस?
हो, म्हणजे कॉलेजला असताना हे कॉलेजचा माझा हा ग्रुप होता. माय गॉड. मी कविता पण आहे माझ्या बाजूला, सोनाली अर्चना माझ्या चांगल्या मैत्रिणी.
हो, ओहो, पेड की छाव में.
हे लग्नाच्या आधीचं प्री वेडिंग, हे हा प्री वेडिंग.
अच्छा, हे प्री वेडिंग शूट आहे.
<laughs> ही माझी आई, I miss her so much. हा लग्नातला ऑफकोर्स, <laughs> मी आता 27 वर्ष झाली त्याला. हा माझ्या मुंजीतला.
वाव,
<laughs> हे मी, आई, बाबा आणि आम्ही महाबळेश्वरला फिरायला गेलो होतो पाचगणीचा, आणि तिकडे बाजूला महाबळेश्वर असं लिहिलं आहे आईने पेनाने. <laughs> हे कॉलेजचं आहे, आपल्या क्लासचा आहे हा. मी तेव्हा गाणी वगैरे गायचो. हा पण माझ्या मते FYला वगैरे असावं मी. हे लहानपणीचं नाटक. <laughs> ऐ ग, हा शाळेतलं नाटक आहे.
हे शाळेतलं नाटक आहे.
तो बाबा आणि मी मुंजीतला. आई एकदम भारी वाटतं रे हे सगळे. हा बघ, माझा आवडता शर्ट होता तो असा मोठ्या कॉलरचा. हा माहिती आहे का, हा संज्योत वैद्य माझ्या कॉलेजचा मित्र, आणि आम्ही, हा निर्माता संज्योत वैद्य, आणि आम्ही काहीतरी इम्प्रोव्हायझेशन करतो.
हो, संज्योत वैद्य म्हणजे निर्माता संज्योत वैद्य.
हा माझा एक मित्र आहे, हा मीच आहे ऑफकोर्स.
हा चष्मा घातलेला कोण आहे? हो, तू आहेस?
<laughs> हा यदा कदाचित मधला, त्याचे काहीतरी 100वे काहीतरी प्रयोग झालेले आणि असे काही.
येस.
<laughs> वा वा वा, छान वाटलं रे.
पण एकुलता एक असल्यामुळे आईबाबांबरोबर एक वेगळं कनेक्शन लहानपणापासून असणार.
हो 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 हो, होय होय,
आईबरोबर एक वेगळं कनेक्शन, बाबांबरोबर एक वेगळं कनेक्शन. मला नशिबाने बरेच वेळेला बाबांना भेटता येतं.
बाबा ना.
ज्या पद्धतीने वेगवेगळे विषय तुला सुचतात त्याला कुठेतरी ते असं म्हणतो ना आपण की जेनेटिकली <laughs> कुठेतरी काहीतरी असेल. मला असं सारखं वाटतं बाबांकडनं ते ह्युमर बहुतेक तुझ्याकडे आलेला आहे.
खरं तर ना आईकडून ते जास्त आलं आहे. आई माझी नाटकात काम करायची, म्हणजे मला मी पोटात असताना सुद्धा आईने एका नाटकात गावाला, आपल्याला कशी परंपरा आहे ना कोकणात की पहाटेपर्यंत नाटकं चालतात, मदनाची मंजिरी घ्या किंवा की पहाटेपर्यंत चालतायत नाटकं, आणि अशी अजूनही काही गावात परंपरा आहे कोकणातली.
हो हो हो
तर ती लाजूळ या गावातली, रत्नागिरीत जवळच्या, जिथे करबुडे नावाचा एक मोठा बोगदा गेला आहे ना कोकण रेल्वेचा, ते करबुडे गाव आईचं लाजूळ.
हो हो हो.
तर तिथे बाबा आणि आई दोघेही नाटकात काम करायचे. तर त्यामुळे कदाचित असं जेनेटिकली असेल की ती आवड निर्माण झाली असेल. पण बाबा माझे गमतीदार आहेत, ते गमती गमतीत त्यांच्या हातून अशा काही गमती घडून जातात की ते फार हसवतात. <laughs> म्हणजे घरी असताना सुद्धा ते एकदा इन्व्हर्टर असतो ना आपला, म्हणजे लाईट गेल्यावर नालासोपारा इन्व्हर्टर होता, तर तो एकदा फोन करत होते, त्यात पाणी टाकायला लागतं, डिस्टिल वॉटर असतं ना, ते टाकावं लागतं. तर एकदा त्याला फोन करून सांगत होते, हॅलो, अरे वो कितना हुआ इंटरवल में पाणी नहीं डाला तुम. <laughs> म्हटलं बाबा इंटरवल इंटरवल नाही म्हटलं, इन्व्हर्टर आहे. ते असे इंटरवलमध्ये पाणी नाही डाला, ते असे बोलतात, त्यांना काही हे नसतं असं.
इंटरवल में पाणी नाही डाला. प्लीज.
अरे परवा तुला खरं सांगू, आमचा गुलकंद आला ना गुलकंद, त्यावेळेला ते खाली आमच्याकडे गुजराती आहेत 2-3, त्यांना सांगत होते मेरे बेटे का पिक्चर आ रहा है रसगुल्ला. <laughs> मी त्यांना म्हटलं अहो बाबा रसगुल्ला नाही, हा ओय ओय गुलाबजाम.
नाही रे,
अहो म्हटलं गुलाबजाम, पण त्यांना फक्त ते गोड माहिती आहे, गोड वस्तू आहे, खायची वस्तू आहे, याच्यावर त्यांनी गुड.
मुलाचा पिक्चर आलाय.
त्यांना ना ॲक्शन फिल्म्स खूप आवडतात, साऊथच्या किंवा मारामारीच्या, ज्याच्यात फार दुःखी नसतात, हिरो येतो विलनचा बदला घेतो, ह्या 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 कॅटेगरीतले पिक्चर त्यांना खूप आवडतात.
हो.
एकदा बॉबी देओलचा पिक्चर बघत होते आणि त्या बॉबी देओलच्या पिक्चरमध्ये तो इन्स्पेक्टर होता आणि बोलता बोलता त्यांचं केबल टीव्हीच्या रिमोटवर हात पडला आणि चॅनल चेंज झालं, तर दुसऱ्या चॅनलला पण बॉबी देओलच होता. तर ह्यांनी तोच पिक्चर आधीचा म्हणून तो पूर्ण बघितला आणि नंतर हल्ली पिक्चर मजा नसते रे, काय एक इन्स्पेक्टर गुंड कसा होतो, तो दुसरा ना बादल पिक्चर होता, बादल, ज्यात बॉबी देओल गुंड आहे.
का काय झालं
आणि आमच्या काळी पिक्चर होते ना, त्याला भाभी की चुडिया, त्याच्यानंतर खिलोना जान कर तुमको, त्याला स्टोरी असायची. हे काय ह्याच्या एक हिरोईन वेगळी कधी करतात, म्हटलं मी एका वेळेला 2 पिक्चर बघितले.
बाबा? तर त्यांना नंतर सांगितलंस तू बाबा?
हो सांगितलं, हो अरे मला माहितीच नाही म्हणे. असं ते फार इनोसंट आहेत बाबा आणि मजा मजा करतात ते.
नाही, आणि तो ह्युमर इनोसंट आहे.
इनोसंट आहे. हा,
म्हणजे आता काही किस्से असे आहेत की जे आता सांगत राहिलो तर बाबांवरती एक वेगळा पॉडकास्ट होईल.
बाबांवर होईल अख्खा पॉडकास्ट होईल.
पण आता एका साईडला कबड्डी, खो खो ह्या सगळ्या गोष्टी, टीचर म्हणते की आता हा काय फार बरं काम करत नाही, त्यात तुला एकदा ऑलरेडी विसरला प्रयोगामध्ये, तिथपासून डहाणूकर नाटक मंडळ कसं काय एकदम?
<laughs> हो हो, माहीत नाही. मी ॲक्च्युली 12वीपर्यंत आमच्या शैलेंद्र कॉलेजमध्येच होतो. तर तिथे राऊत सर म्हणून माझे फार आवडीचे सर होते, अजूनही आहेत ते, रिटायर्ड झाले आता. तर पहिली शिस्त ना त्यांनी लावली मला. ते इतके म्हणजे मला म्हणतो ना की आजकालच्या सगळ्या शिक्षकांना विद्यार्थ्यांना हात कसा लावायचा ह्याचा 4 वेळा विचार करावा लागतो.
हो
पण आपल्या काळी ती परिस्थिती नव्हती. आई वडिलांनी सोडलेलं होतं आणि जी वर्गशिक्षिका किंवा टीचर मारतील तो मार आपण खायचो आणि तो प्रामाणिकपणे मी खूप मार खाल्ला आहे आणि त्यांनी एक शिस्त लागली.
हो.
तर मी त्याचं श्रेय राऊत सरांना देतो आमच्या. आणि <clears throat> त्याच्यानंतर मी सिनियर कॉलेज कुठे जायचं, तर मी डहाणूकरला कुठेही मनात नव्हतं की डहाणूकर हे नाटकासाठी खूप चांगलं आहे किंवा त्यांचं नाट्यमंडळ खूप चांगलं आहे. मला मनातही नव्हतं हे. मला डहाणूकर कॉलेज एकतर जवळ पडलं, कारण मी राहायचो नालासोपाऱ्याला, आणि डहाणूकर कॉलेज मला एक मराठी छान होतं, आजूबाजूला सगळे वातावरण मराठी होतं, सो I said railway स्टेशनच्या जवळ वॉकिंग आहे, ते मला बरं पडेल, उगीच लांब KCBC ते चर्चगेटहून खूप लांब पडलं असतं.
त्यातल्या त्यात स्टेशनच्या जवळ.
तर मी म्हटलं ठीक आहे, let's go. आणि तिकडे आलो <clears throat> आणि माझा एक मित्र आहे निनाद करंदीकर, तो सहज म्हणाला की अरे नाट्यमंडळाचं नोटीस बोर्डवर लागले, तू येशील का? मी गेलो आणि तिकडे मला एक व्यक्ती भेटली, ज्या व्यक्तीने माझं आयुष्य पालटून टाकलं. ती व्यक्ती म्हणजे विश्वास सोहनी. तूही ओळखतोस विश्वासला. विश्वास सोहनी हे माझे गुरु आहेत. खरं तर मी त्यांना आहोजाहो करायला पाहिजे, पण तो माझा परमप्रिय मित्र आहे. मी जर त्यांना आहोजाहो केलं तर तो माझ्याशी बोलणं बंद करेल, इतका तो माझ्या जवळचा मित्र आहे.
हो.
आणि तो माझा नुसता मित्रच नाही आहे, तो त्याहीपेक्षा खूप काही आहे. हां
काही गुरुतुल्य व्यक्ती अशा आहेत ना की त्यांना ते आहोजाहोच्या पलीकडले आहेत, त्यातला विश्वास सोनी आहे.
हां, करेक्ट करेक्ट. आपला आईला कसं आपण आईला अरे तुरे करतो, आई आईच म्हणतो, तसा विश्वास आहे.
ए आई म्हणतो तसा विश्वास आहे. हो, खरं आहे. हो.
कारण विश्वास तो तिकडे भेटला आणि मग नाटकाकडे ना त्यांनी बघण्याचा दृष्टिकोनच माझा बदलला अमित. म्हणजे आपण तोपर्यंत ना आपल्याला एक टाइमपास म्हणून काहीतरी करायचं म्हणून जाऊया या लेवललाच मी गेलो होतो. कुठेही असं नव्हतं की आता चला ह्याच्यात कारकीर्द घडवूया. पण तिकडे गेल्यावर की अरे यार ही काहीतरी वेगळं आहे. मी म्हणतो ना नेहमी की आपल्या मनगटात एक अदृश्य रक्तवाहिनी आहे मराठी मनगटात, नाटक नावाची.
वा,
ह्या रोहिणी नीला असतातच, तिसरी वाहिनी ना ती आपली असते. त्यामुळे बघ ना जगाच्या पाठीवर चार लोक भेटली ना मराठी की महाराष्ट्र मंडळ स्थापन करतात आणि पहिलं एकांकिका करतात तिकडे जाऊन.
करेक्ट.
हा तो जो फोटो बघतोस ना समोर, म्हणजे संज्योत आणि मी, हे आपण जे आता हास्यजत्रेत करतो ना इम्प्रोव्हायझेशन, एका लाईनवर इम्प्रोव्हाइज करणे, ही लाईन होती आम्हाला दिलेली मागे, तो रंगमंच तुमच्यासाठी हे आहे, म्हणजे याच्यावर एक लाईन दिली जायची, त्या लाईनवर तुम्ही 10 मिनिटं करायचं.
हो, रंगमंच. हो,
हे सेम आहे ना,
वा. मी पण आता एकदम नॉस्टॅल्जियामध्ये गेलो आणि मला ते कल्पना एक, आविष्कार अनेक, ती स्पर्धा, रंगमंच तुमच्यासाठी.
आविष्कार अनेक सेम आहे ना. पण त्याला ना त्याला तो वेळ मिळायचा आपल्याकडे महिनाभर करायला.
हो हो, इमिजिएटली.
इथे आम्हाला लिटरली 4-5 मिनिटात करायचं, जे आपण इकडे करतो एका दिवसात 2-2 स्किट्स तयार करतो.
हो, करेक्ट करेक्ट.
सो हे कुठेतरी ना, म्हणून मी ह्या प्रांतात म्हणजे आपल्या MHJमध्ये जास्त का मला रमतो किंवा आवडतं, हा कुठेतरी कनेक्ट असावा.
हा फॉर्म असा आहे की 2020 साठी तयार व्हायचं की 2 तासाची मॅच बॉस,
येस, तुला परफॉर्म करायचंच आहे, स्पॉन्टेनिटी पाहिजे तुझ्याकडे.
स्पॉन्टेनियसली तू काय करतोस, तू स्वतःलाही सरप्राईज करतोस प्रत्येक कॅरेक्टर करत असताना, एखादं स्किट करत असताना त्या प्रोसेसमधनं तू जे जातोस, कदाचित ते बाळकडू हेच आहे ना.
येस. हो <laughs> हो, कदाचित विश्वास सोनींकडे क्रेडिट आहे ते, त्यामुळे thank you.
पण पहिली एकांकिका आठवते समीर?
<laughs>
मी फर्स्ट इयरला आल्या आल्या पहिली एकांकिका डहाणूकरमधनं केली.
नाही, मी पहिली शैलेंद्र एज्युकेशन सोसायटी कॉलेजमधून केली, कुमार कला केंद्राला, डॉक्टर अनिल बांदिवडेकरांची कळकीचं बाळ नावाची.
ओके. हो हो.
आणि तिथे मला हे मिळालं, उत्तेजनार्थ बक्षीस मिळालं आणि ते माझ्यासाठी खूप बूस्टिंग होतं, कारण आत्तापर्यंत चौघुल्यांच्या ह्याच्यात 8-10 वर्ष कधी गेलेलो नव्हतो, तर हा काही मुलगा करू शकतो असा थोडाफार विश्वास मलाही निर्माण झाला.
हम्म हम्म
आणि मग डहाणूकरला गेलो. डहाणूकरला गेल्यावर आमची रंगभूमी साक्षरता नावाची एकांकिका केलेली होती आम्ही.
हम्म.
आणि त्यानंतर प्रल मयेकरांची महाभारताचं उत्तर रामायण नावाची एक एकांकिका होती.
ती आम्ही केली आणि त्याचे अगणित प्रयोग केले आम्ही, आणि तिथे पण अनेक पारितोषिकं मिळाली. त्यानंतर टिंबटिंब कधी कधी माझा देश आहे, ती तू बघितली होतीस, त्यांनी हिस्ट्री घडवली कारण ती सगळीकडे पहिली होती.
हो, येस, हो हो
त्यानंतर पुन्हा दुसऱ्या वर्षी शेर हिंद, त्यात मी हर्षद मेहताचा रोल केला, त्यांनी हिस्ट्री ती सगळीकडे पहिली होती.
हो.
अशी अनेक वर्ष करत, 5-6 वर्ष करत. <laughs>
ही सगळी माहिती घेत असताना मलाही त्यांच्याबद्दल काही माहिती द्यायची आहे. विलेपार्ले स्टेशन ते डहाणूकर कॉलेज असा प्रवास काही माणसं शांतपणाने चालत चालत जाताना करतात, काही माणसं मित्रमैत्रिणींशी गप्पा मारत जाताना करतात, तर समीर चौघुले हातवारे करत, वेडी वाकडी तोंड करत विलेपार्ले स्टेशन ते डहाणूकर कॉलेज.
हे कोणी सांगितलं? आयुष्यभर हे कोणी सांगितलं तुला?
तू का असं वागायचं समीर? असं कोण करतं? स्टेशनमधनं माणूस उतरलाय, आता नॉर्मली शांतपणाने जावं ना कॉलेजला, असे हातवारे चेहरे.
हे कोणी सांगितलं मुळात सांग आधी. हे मी कुणालाच नाही सांगितलंय. हे कुठून कळलं तुला? मी ट्रेनमध्ये, अरे आता सांगायला हरकत नाही, अरे ट्रेनमध्ये ना मी आता ट्रेनमध्ये इथून विरार ट्रेन जाताना वरतं हे पकडायचो ना म्हणे, आणि हे करताना ना डायलॉग म्हणायचो, मग आनंदजी कुठं जात आहे धिंग असं करायचं, बाजूच असायचं ना.
समीर असं कोण करतं? बाय बाय मा केवढा धिनताक काय?
अरे ते लोकनाट्य होतं ना ते, प्रधानजी कुठं चाललात तुम्ही धिनताक, असं ते पाय टाकून धिनताक करायचो.
हा
तर ते इतकं बॉडीत असायचं ना, ते शेजारच्याच ते जे रिॲक्ट व्हायचं ना, ते आत्ता मला खूप हसू येते त्याचं.
धिनताकचा आपल्याला फार
धिनताक केलं ते असं व्हायचं, ह्याला काय झालं अचानक बरा होता, पण मी त्याच्या पलीकडेच असायचो.
रस्त्यावरती जाताना सुद्धा.
अरे काय माहिती मी I don't know, ते सतत ना 24 तास फक्त नाटकाचा विचार, म्हणजे झोकून, म्हणजे लिमिटच्या बाहेर झोकून द्यायचो मी, म्हणजे बस कर आता असं म्हणायची पाळी यायची एवढं. आणि I don't know, म्हणजे खूपच. <laughs>
समीर चौगुल्यांबरोबरचं MHJ Unplugged पॉडकास्टचा पहिला एपिसोड. तुमच्या सगळ्यांच्या नशिबात आलेला होस्ट जो समीरचा मित्र Amit Phalke. आणि हे असताना सगळ्यात पहिला चर्चेत येणारा माणूस म्हणजे विश्वास सोनी.
हो ऑफकोर्स.
ते बघा.
नमस्कार,
आई शपथ,
मी विश्वास सोहनी, समीरचा जवळचा मित्र म्हणूया. समीरची आणि माझी पहिली भेट की समीर रिहर्सलला पहिल्या दिवशी आला आणि तो बसला पाटावर. मी म्हटलं समीरला, तू राहतोस कुठे? तो म्हणला विरार. विरारला राहतो. म्हटलं मग वर्ग साफ करायला, कारण आमच्याकडे पद्धत होती, वर्गातली सगळी मुलं वर्ग स्वच्छ करायची, इन्क्लुडिंग मी. ऑडिशन असं आमच्याकडे नसायचं. आमच्याकडे ना येईल त्याला काम, आमच्याकडे अनएम्प्लॉयमेंट नव्हतं. मग ज्याने त्याने आपल्या मेहनतीने कमवायचं. समीर आहे ना मधल्या वेळामध्ये इम्प्रोव्हायझेशन टाईमपास खूप करायचा. म्हणजे इतका करायचा की वेध लावायचा. एकदा समीर रिहर्सल चालू होती, समीर मला म्हणला, विश्वास कविता खूप सुंदर दिसते, तिला मागे बसव ना, प्लीज प्लीज पहिल्या वापर नको बघ, बसवच ना रिहर्सल बघायला. मला इतकं जोरात हसायला आलं. एरवी मी चिपलो असतो, पण मला त्याची इतकं हसायला आलं की मी कविता म्हणजे कविता तुला पाठी लावून बस, नाही तर त्याचं लक्ष नाही लागणार रिहर्सलकडे. माणसं ही प्रेमाने कमवायची असतात आणि पैसे हे मेहनतीने कमवायचे असतात, हे त्याला कळलेलं आहे.
वा,
त्याच्यामुळे तो अत्यंत व्यवस्थित वाटचाल करतो. समीर चौघुले म्हणजे दव विपुलने शिंपण त्याची एक छानशी हिरवळ आहे. ते वाक्य जर कमीने ऐकलं तर तो माझ्या घरी येऊन मला विचारेल, रिहर्सलच्या वेळेला हे वाक्य कुठे होतं रे तुझं? हा, तर सगळे गोल आहे. समीर तो खूपच गोल आहे ना, खूप आवडतो त्याला. सांग लवकर घे, नाही तर मला नवस करायला लागेल कुठे जाऊ, नवस करायला लागेल आज तर.
ऐ शाबास.
Thank you.
मी आता म्हणजे विश्वास <clears throat> माझ्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा भाग आहे आणि आज मी जो काही आहे तो विश्वासमुळे आहे. म्हणजे विश्वासनी तुला सांगू का, <clears throat> I am sorry, मी जरा
No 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 no, take your time.
माझी जेव्हा नोकरी गेली, मी नोकरी सोडली किर्लोस्करची, त्यावेळेला मी म्हटलं की मी नोकरी सोडली आहे पण मला टेन्शन आलं आहे, मी आता कसं, म्हणजे मला EMI आहे डोक्यावर.
पाणी हवंय?
त्यावेळेला 3500 EMI होता, तोही कसा परवडेल माहीत नव्हतं, कारण नोकरी असेपर्यंत व्यवस्थित होतो, पुढे काम कसं मिळेल माहीत नव्हतं. तेव्हा विश्वास मला म्हणालेला, त्या दिवशी संध्याकाळीच म्हणालेला, तू टेन्शन घेऊ नकोस, पुढचा एक वर्ष तुझा EMI मी भरतो, आता तर ओके आहेस तू. एवढं कोण नाही, मी मागितलं नाही त्याच्याकडे, पण त्याने मला ते हे केलं. म्हणजे एवढं कोण नाही करत अजूनही. म्हणजे त्यावेळेला आमची प्रेमप्रकरणं व्हायची, आम्ही कविताबरोबर असायचो, त्यावेळेला पैसे नसायचे. आई मला 40 रुपये पॉकेटमध्ये द्यायची, तर त्यावेळेला तो मला 100 रुपये द्यायचा, कारण तो नोकरीला होता. तू तू 100 रुपये घे, तू जा. आणि अजूनही आम्ही भेटलो, मी, संज्योत वैद्य, पुष्कर श्रोत्री, मी अजूनही विश्वासकडे 100 रुपये घेतो. प्रश्न आज आम्ही लाखो रुपये कमवण्याचा नाही आहे, त्याच्याकडून 100 रुपये घेण्याचा जो आनंद आहे ना, तो अजूनही मला मिळतो.
पण रिहर्सल मधला विश्वास, ह्युमर किंवा
विश्वासच्या अनेक गोष्टी आहेत. म्हणजे विश्वासबद्दल मी आत्ता जर बोल, कारण मी विश्वासचा जेव्हा वाढदिवस झाला होता तेव्हा मी आणि उदयनिधीने स्किट केलं होतं त्याच्यावर, विश्वासवर.
हो.
एवढे किस्से आहेत त्याचे. पण विश्वासचा अतिशय सुंदर हे म्हणजे ना, तो प्रेझेन्स ऑफ माइंडला सेन्स ऑफ ह्युमर म्हणतो. याचं कारण मला माहीत नाही. म्हणजे तो म्हणतो तुम्ही 8 वाजता तिकडे गेला होता, साहित्याला प्रयोग कितीला होता? 9 वाजता. तुम्ही 8 वाजता पार्ला स्टेशनला कसे भेटता? तुम्हाला सेन्स ऑफ ह्युमर नाही?
नाही, Vishwas, presence of mind.
Presence of mind असू दे ना तर लॉरेन्स ऑफ अरेबिया असू दे, ते महत्वाचं नाही, मी सांगतो ते महत्वाचं. लॉरेन्स ऑफ अरेबिया का असू दे, हा किस्सा म्हणजे अजरामर आहे, तो अजूनही तेच म्हणतो.
निरागस आहे.
विश्वास विश्वास आहे. अरे वो है वो है.
विश्वास विश्वास. गोईंग फॉरवर्ड आता मला मराठीमध्ये हा गेम कसा सांगायचा ते सुचत नाही आहे, त्याच्यामुळे मी इंग्लिशमध्ये सांगतो, तू तुझ्या पद्धतीने मराठीत समजावून सांग.
हां, चालेल. हो.
The ball is in your court.
हा चेंडू म्हणजे जे काही असेल उत्तर आहे या कार्यक्रमाचं किंवा या प्रश्नाचं, ते मी देणार आहे.
Okay, let's get the colourful balls. या प्रत्येक कलर्ड चेंडूशी एक व्यक्ती असाइन्ड आहे
बरं,
आणि ज्या रंगाचा तू चेंडू पिकअप करशील त्या रंगाप्रमाणे त्या व्यक्तीचा जो प्रश्न आहे तो माझ्याकडे.
कुठलाही at random.
हो हो.
So I like go for orange.
Orange. Pushkar Shrotri.
Oh God.
Pushkar श्रोत्रींविषयी काही माहिती द्याल का प्रश्नच विचारू?
<laughs> Pushkar हा माझा कॉलेजचा मित्र आहे आणि खूप चांगला मित्र आहे आणि तो सिनियर आहे मला.
हा हा.
तो अनेक वर्ष काही इयत्तेत विषय पक्के करत राहिला, त्यामुळे तो आमच्याही जवळ आलेला होता इयत्ता वाईज. पण तो तसा <laughs> म्हणजे सिनियर आहे आम्हाला. पण हां,
तर मग प्रश्न पुष्करजींनी विचारलेला प्रश्न
हा डेंजर असणार रे विचार. <laughs>
हा विचार बदलू नाही शकत ना?
नाही नाही, गंमत केली रे मी.
नाही ना, नाही बदलू नाही शकत.
नाही नाही, सांग.
एवढं काय रे पुष्करच्या प्रश्नाला घाबरत?
अरे तो डेंजर. हा विचार चल.
रेडी?
हां,
तुला एक स्पेशल अवॉर्ड मिळालं होतं, ते तुला घेता आलं नव्हतं का?
<laughs>
दे बॉल दे.
सांगतो मी, सांगतो. मला ते मिळालेलं होतं चेंबूरला. चेंबूरला एकांकिका स्पर्धा व्हायच्या आणि तिकडे शेरेहिंद नावाचं नाटक आम्ही केलेलं होतं आणि त्याचं मला बेस्ट ॲक्टर प्राईज मिळालेलं होतं.
हम्म
त्यामुळे मी खूप एक्सायटेड होतो सकाळपासूनच आणि मी सकाळपासून कॉलेजला भेटलो होतो आम्ही आणि संध्याकाळी 6ला आम्ही चेंबूरला निघणार.
हम्म हम्म.
RCF Suphala चषक अशा त्या एकांकिका स्पर्धेचं नाव.
हो,
आणि मी बसमध्ये असताना चढणार, पाय टाकणार, तेव्हा विश्वास म्हणाला, समीर तू नको येऊ, तू लांब राहतो, तू नालासोपाराला जा, चल चल चल, सोडा सोडा. आणि मला काही कळायच्यात बस गेली निघून आणि पुष्कर जाऊन घेऊन आला माझं पारितोषिक, बेस्ट ॲक्टर.
बेस्ट ऍक्टरचा
आणि तो बरेच दिवस मला देतच नव्हता ते बेस्ट ॲक्टर.
ट्रॉफी
हां, ट्रॉफी नाही, ते सर्टिफिकेट आणि याच्यावर तो म्हणतो मी ते नाव काही व्हाईटिंग लावून बघतोय, काही चेंज करता आलं का, मला ठेवायचं माझ्याकडे.
सर्टिफिकेट. हा,
हे काय म्हटलं, हे अशी ब्लॅकमेल करून तो मला असं झालेलं आहे विश्वासमुळे.
त्यांनी ब्लॅकमेल केलं तुला,
या त्याच्या मनात अचानक ममत्व निर्माण झालं विश्वासच्या. पण तो माणूस त्याच्या बेस्ट ॲक्टर पहिलं प्राईज आहे, तर येऊ दे ना त्याला, काय त्रास आहे त्याला, चेंबूरून जाईल तो नालासोपारा स्टेशनवर राहील.
पण त्यांनी काळजीपोटी तुला.
अरे पण काळजीपोटी इतर 365 दिवस काळजी घे ना, एक दिवस जाऊ दे ना.
करू दे ना कष्ट त्याला.
पण त्यानंतर Samir Choughule आला नाही म्हणून बक्षीस घ्यायला गेलेला पुष्कर श्रोत्री सर्टिफिकेटवरती व्हाईट इंकनी स्वतःच नाव टाकतोय.
<laughs> हे तो करूच शकतो हे सगळं, तो करूच शकतो हे असं. आता म्हणजे चाललंय त्याचा प्रकार, दिलं मला शेवटी त्यांनी, पण हे असे सगळे.
तसा निरागस आहे पण पुष्कर.
हां, निरागस, पुष्कर निरागस आहे, पुष्कर निरागस आहे आणि सध्या महागाई नाही आहे, या दोन्ही वाक्यांवर मला विश्वास.
आपण आपल्यात प्रॉब्लेम हो. या निमित्ताने ही एक अनटोल्ड गोष्ट.
गोष्ट
हा काय ह्या रंगाला काय म्हणायचं रंग?
काय मोरपिशी काय कुठला रंग आहे मला नाही माहिती,
मोरपिशी. बरं, अच्छा, मजेंडा असं म्हणलंय.
Magenta English.
या कलरसाठी प्रश्न आलाय सचिन गोस्वामींकडे.
अरे बाप,
विचारू प्रश्न?
हा विचार, बापरे.
तू अत्यंत लोकप्रिय कलावंत आहेस, हास्य जत्रेच्या प्रमुख चेहऱ्यांपैकी एक आहेस आणि अनेक जणांना तुला पाहून नवीन नवीन आर्ट फॉर्म सुचतात. काही जण तुझी चित्र काढतात. आत्तापर्यंत 300 ते 400 चित्र जमा झालेली असतील. तर समीर त्या फॅन्सनी काढलेल्या चित्रांचं प्रदर्शन कधी भरवेल?
हा गोस्वामी सर आहेत ना, ते खूप असे ट्रिकी, बरोबर ट्रिकी प्रश्न विचारला त्यांना. ॲक्च्युली काय ते प्रदर्शन भरवण्या एवढी ती चित्र नाही आहेत चांगली, कारण प्रत्येक <laughs> चित्र हे ना बऱ्यापैकी गणलेलं आहे, म्हणजे त्याच्या मागचं जे प्रेम आहे ना त्यांचं, ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे.
मला सारखं असं वाटतं की तुला सारखं असं वाटतं की अरे हा मी आहे की नाही, अरे हा मी आहे की नाही, कारण आम्हाला खूप
नाही आहे, अनेक अनेक चित्र आहेत. अरे हा मी नाही आहे रे, हा मी I don't, हा मी
पुढे
हवं, हा मी कधी आहे, हा मी दिसत नाही. पण आता मी एवढंच बघतो त्याच्या मागे त्यांनी जे कष्ट केलेत ना आणि ज्या प्रेमाने केलंय, मी त्याबद्दल मी खरंच म्हणजे त्याबद्दल मी खूप, पण आता मी
हां, नो डाऊट. अजून अजून
अयो, हे तरी व्यंगचित्र टाईप काढलंय.
अजून
एवढे केस मला कधीच नव्हते माहितीये का. पण बाई आधी खरं सांगू का अमित, वेगवेगळी चित्र काढतात ते ना, काय चित्र काढतात ते माझ्यासाठी खरंच महत्त्वाचं नाही आहे. ते माझ्यासाठी चित्र काढतात, 2-2 तास 2-2 दिवस ते माझ्यासाठी खर्च करतात. एखाद्या माणसासाठी आपले 2 आयुष्यातले दिवस खर्च करणे हे सध्या खूप दुरापास्त झालेलं आहे.
हो.
कोण करतं कोणासाठी? हे एवढं प्रेम मला दिलेलं आहे ना लोकांनी, आणि एवढं प्रेम देतात.
वा समीर, मजा येते यार. पण आज इथेच थांबूया, कारण पुढच्या भागात पण काही सरप्राईजेस पाहिजेत ना. आज इथेच थांबूया, कारण पुढच्या भागात समीरला येणार आहे एक सरप्राईज व्हिडिओ कॉल. तुम्ही पाहायला विसरू नका. रावेतकर आणि Vamanhari Pethe jewellers presents MHJ Unplugged. बघूया कोण आहे.
अरे hi, what a surprise.
Dream character other than Charlie Chaplin.
अय तू स्वप्नांचं पाठलाग कर, मी बाकी सगळं बघते. हे कोणीतरी सांगणं ना फार गरजेचं असतं. निर्मिती दिदीची दहशत सगळ्यांना माहिती आहे. मला माहीत नाही, तू मला पाहिजेस, नाही तर बोलू नकोस. आधी तू तुझं आटपून घे.
कविता कुठे आहे, कविता कुठे आहे, कविता कुठे आहे?
<laughs>
कवितासाठी कॉलेजच्या काळामध्ये विश्वासकडे फिल्डिंग लावून लावून तुझे सगळं करायचं. ब्लश होतोयस रे तू.
हा ब्लश होतोय.
अ
<laughs> अरे होऊ शकतं ना.
तू फक्त एकटायस हे करणार आमच्यामध्ये.
<laughs>
चल की तुला दाखवतो जत्रा.
MHJ Unplugged.